पश्यैतां पांडुपुत्राणा माचार्य महतीं चमुम व्यूढां द्रुपदपुत्रेण तव शिष्येण धीमता. या श्लोकामध्ये द्रोणाचार्यांना दुर्योधन पांडव सेनेला पाहण्याची विनंती करत आहे. या श्लोकाचा पदच्छेद असा होतो, पश्यैतां पांडुपुत्राणाम आचार्य महतीं चमुम व्यूढां द्रुपदपुत्रेण तव शिष्येण धीमता. याचा अन्वय असा होतो, आचार्य तव धीमता शिष्येण द्रुपदपुत्रेण व्यूढां पांडुपुत्राणाम एताम महतीम चमुम पश्य. याचा अर्थ असा होतो, द्रोणाचार्य एक संबोधन वापरतो द्रोणाचार्यांना आचार्य म्हणून दुर्योधन. द्रोणाचार्यजी, तुमचा बुद्धिमान असणारा शिष्य आणि द्रुपदाचा पोरगा म्हणजेच तो धृष्टद्युम्न, यात थोडे चिमटे घेतोय तो. यानं काय केलंय, व्यूढाम म्हणजे जी पांडवांची सेना आहे त्याची यानं व्यूहरचना केली आणि एकदम बढिया मोठी केली आणि त्या सैन्याला तुम्ही पहा असं तो म्हणतोय.